आमदार अपात्रता प्रकरणात राहुल नार्वेकरांनी खरी शिवसेना शिंदेची असल्याचा निकाल दिला उद्धव ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का होता यावरून भाजप नेते नितेश राणे यांनी ठाकरे गटाला चांगलं चिडवलं मशाल नाही आता फावड हे निवडणुकीचं चिन्ह घ्या असं टोला राणेंनी लावला राणेंच्या टीकेला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी चांगलंच उत्तर दिलंय आणि मशालचं चिन्ह गेलंय फावडा चिन्ह मिळायचं का बघ फावडा तोंड उघडल्यावर लोकांना कळेल फावडाच बोलायला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी राजीनामा द्या नाहीतर एकनाथ शिंदे साहेबच आमचे पक्षप्रमुख आहेत हे मान्य करा आणि जाऊन त्यांच्या पायावर लोळा एवढी हिंमत असेल तर उद्धव ठाकरेला सांगीन एवढी गुरुमी दाखवून आता तुझं मशाल चिन्ह पण तुझ्याकडे नाही राहणार रे बाबा ते फक्त एकाच अंधेरीच्या निवडणुकीसाठी मिळालेलं यापेक्षा सांगेन की निवडणूक आयोगाकडे विनंती कर आणि मशालचं चिन्ह गेलंय फावडा चिन्ह मिळायचं का बघ फावडा त्याचा प्रचार करायची गरजच नाही तोंड उघडल्यावर लोकांना कळेल फावडाच बोलावला पाहिजे शिवसैनिकात नाराजी नाही आहे जनतेमध्ये नाराजी आहे शिवसैनिकामध्ये चीड आहे आणि ही जी चीड निर्माण झाली याचा बदला जनतेच्या न्यायालयात जाऊन जा। घेण्याचा एक शिवसैनिकाच्या मनामध्ये भावना तीव्रतेची भावना ती निर्माण होती निर्माण झाली नितेश की मशाल चिन्ह केवळ अंधेरीच्या के निवडणूक नितेश राणेंनी ही टीका केलेली आहे की मशाल चिन्ह हे अंधेरीच्या निवडणुकीत पुरत दिलं होतं पण आता फावडा घेऊन जावं लागेल उपाटा गटाला फावडा घेऊन त्याला तुम्हाला वरून घेऊन चांगल्या पद्धतीनं फावडा काय कोणती निशाणी होत्या ना फावड्याचा वापर कसा होतो निशाने शेतात गेली की मला माहित नाही पण मला मा मला चांगलं माहिती फावड्याचा वापर कसा होतो फावड्याचा दांडा पण कसा असतो कारण निशाने पाहावं लागेल निर्णयाकडे काय नाही काय त्याला काय निर्णय तसा काय त्याच्यापेक्षा वेगळा निर्णय लागेल असा आम्हाला बिलकुल वाटत नव्हतं कारण सगळेच लोक मिळालेले होते सगळेच लोक एकत्र होते आणि निर्णय काय घेतला अध्यक्षांनी काय घेतलं निर्णय लिहून आलेला फक्त वाचून दाखवलेला आहे अध्यक्षांनी पाठी काय <laughs> केलं त्यांनी निर्णय घेतलेला नाही निर्णय वाचून दाखवलेला आहे कुठून तरी लिहून आलेला मला वाटतरी लिहून आला असं लिहून